हाय नमस्कार मित्रांनो, तर बघा आता संध्याकाळच्या साडेसात वाजून गेलेले आहेत आणि हे आमच्या मामाच्या गावामधलं एक मंदिर आहे, ब्रह्मनाथ देवाचं मंदिर आहे. तर आज आम्ही या ठिकाणी आता दर्शन घेण्यासाठी इथं आम्ही आलो आहे. माझी दोन मुलं, माझा एक भाचा आणि माझी मिसेस सुरेखा. तर आता आम्ही तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो आणि या मंदिराची पार्श्वभूमी काय आहे नेमकी तुम्हाला दाखवतो मी.
मांजर बघ कसलं भारी काळं झालं इथंच असतं हे.
आणि ते आपलं एक छोटंसं मांजर पण आहे.
गुलाल कोणी लावलाय त्याला?
मला की मांजराला गुलाल लाव.
देवाच आहे ती,
म्हणजे आतमध्ये
ती देवाच आहे.
हे आमच्या हे आमच्या जीवाला हे एक मांजर म्हणजे हे आमचा देवच आहे. तर इथं पटकन आता आम्ही इथं आलेल्या आलो.
मम्मी सांगे
तर मित्रांनो इथनं असं सुरुवात होते, इथनं पायऱ्या येतात आणि मेन गेट आहे इथनं. तर मांजर पण आमच्यासोबत आलेलं आहे. काय करत नाही चला. आम्ही खूप उशिरा आल्यामुळं मंदिराचं आतलं दरवाजा बंद आहे. तर बघा इथनं असं इतकं उंच शिखर आहे. हे मेन गेट आहे, बंद आहे. पाठीमागच्या बाजूनं असा शिखर दाखवतो तुम्हाला, दाखवायचा प्रयत्न करतोय. दिसतंय तरी अंधार पडलाय. आता प्रदक्षिणा घालून आता समोरच्या बाजूला येतोय आणि इकडे कशी सीडी आहे वर जाण्यासाठी. बघा असं वर शिखर आहे. मंदिराच्या डाव्या बाजूची हे हे आहे आणि हे आहे डिकमळ. डिकमळ पिल्ल्या कसं आहे माझं पिल्लू आहे का माझं बाळ
कसलं भारी
माझं पिल्लू मग पाहता का अम्मा
आहे. चल माझं मंजू आहे. बस इथं इथं बस आहे का. आम्ही तुझ्याकडं आलोय. किती दिवसात ना आलो बाळा? एक वर्षात नाही इथं आलो मी. आलो का नाही?
हे म्हणते
हा तुला खायला बाळा मी काय जाणलं नाही लागा, मला माहीत पण नव्हतं तू इथं बसलाय म्हणून.
मग
हो दाखव माझ्या बाळाला, दाखव पुढं. हो
कॅमेरामॅन पुढं
हो माझं बाळ आहे. ये इकडून दाखव चल.
चल कॅमेरामॅन कॅमेरामॅन
कसं आहे माझं बाळ? ए अरे माझा देव आहे, देव आहे माझा.
धरा पाया पडा.
हे मला गुलाल लाव बाळा. हो माझ्या माझ्या देवाला गुलाल लाव.
तुमच्या बाळाला बी लावा.
लईच उशीर झाला व, उशीर लईच झाला.
हे नारळ फोडला ना?
फोडायचा अजून.
पप्पा हे हाय करतय.
हा
आणा आणा मला
तसं करायचं नसतं मला, तसं नसतं करायचं.
Mummy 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 देव म्हणावं मला पाया
चल जाऊया, उशीर होतो.
चला
पडावं.
गुलाल हाडा.
पाया पडा. गुलाल लावून घेतला चांगला.
आमच्या गावात आपल्या वाटणी
इकडे.
अं, नारळ फोड की. अं, सोनो अं, हिदर आम्ही दोघं जर पाया पडतो.
थांबा.
ह्याच्याच पाया पड. हो, इथं बसलंय.
मम्मी देवाला म्हणते ही दुखायचं बंद
हा.
मी मांजर आहे.
होऊ दे. मम्मी म्हणते ही दुखायचं बंद होऊ दे.
हे सरकी साईडला असेल.
काय म्हणते सांगू देवाच का चुलते.
अं, म्हणजे बाई कुठे गेली माझी?
ते काय तिकडे
या चल या या या.
आमच्या गावात पळतच घेतोय. मी नाही बोलवलं, तिकडे बोलवलंय लागा.
हा या.
खायला काय आणलंय का म्हणतोय या.
हा, द्यायचं द्यायचं खोबरं त्याला द्यायचं
आता खो नारळ फोडू आणि मग खोबरं त्याला देऊ. मग खाते खोबरं खाते ना.
मी नाही लागा बोलवत.
अरे तुला नाही काय करते.
मी नाही बोलवत, ही बोलवतीये.
बो
हे म्हणजे इकडे चल बाबा ये इकडे चल ये या चल इकडे चल इकडे ये.
म्हणजे म्हणजे बाई माझी म्हणजे आपण ह्याला बरं आहे मांजरा आणि काय आहे
ये. किती दिवसातून तुला आलो आहे ना.
फोडा आवरा.
नारळ फोडतोय.
माझी म्हणजे बाय आहे.
पाया पडायचं.
त्यांना आहे गायची पाया पडाय.
हो.
मला पाणी
आत नको जाऊ, बस वर इथं.
बसायचं म्हणजे बाय म्हणजे बाय तुमच्या मला फोन द्या म्हणते ती.
होय, तुला फोन पाहिजे बाळा?
एकटंच बसते अंधारात. एकटंच कसं बसतोय ना ते? कुठं जाऊन बसतंय मांजर? म्हणजे कुठं जाऊन बसतोय?
मला माहीत असतं ना, मग तुला घेऊन आलो असतो मी खायला. मला माहीतच नाही ना तू इथं. मग असं तो आहे ना, हे खोबरं खा. काय खोबरं खाणार नाही? मोर देत.
इथेच फोडू, तिकडे बाहेर फोडू ना.
फोडा इथंच.
पडशील.
खाली तर फोडा.
खाली खाली पण खाली.
खोबर नको मला, त्याच्यापेक्षा कुलकुली कुलकुली.
या या टो टोकाला नाही इथं.
इथं.
हो देवा इकडे हो.
हम्म. नाही फुटत.
नारळ पाणी
खाली थांब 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 रे, तुला देते, थांब जरा.
माझं तोंड आ त्याला पण ए मंजीला पाच
ए सोन्या, हो आमचं बाळ बघ घेऊ.
हं.
मम्मी मंजीला पाच घे.
कसं पाहिजे बरं मला येत नाही त्याला.
लगा.
थांब बस इथं इथं टाकले म्हणजे बाई तिले पाणी.
म्हणजे बाय, मला खोबरं दे जरा जरा मला.
म्हणजे निमक निमक खोबरं ठेवून म्हणजे खाते बघ.
मला दे जरा. थांब देतो.
त्याला येत नसतं पाणी. हं. तसं का शेंडी काढून टाकली?
माझं मुलं आहे.
हं.
आईच्या गावात हाताला लागलं लाग. मी टाकणार आहे काय मधला.
ए, एक टप्पर ठेवू का खाते द्यायचे?
ते ठेवा आहे तसं.
मी
हे
एक एक टप्पर ठेव.
देणार.
शेंडी ती ठेवा तुमच्या हातात, शेंडी काढून ठेवा.
कुठलं बी ठेव, पण एक ठेव खाते द्यायचे.
मी देणार, मी देणार, मी देणार. द्या ह्याला दे की देवाला.
ए, इकडं मग या मागे धरा.
ती टाका त्याला. हे, हे, हे.
चला हो, जाऊया चला. उशीर होते लय.
नको म्हणते मला.
खा की.
का ना ये ना तुला घरी आमच्या.
हं. धरा त्याला खोबरं द्या.
सोन्या, अं, अं, हे कर, अं, माझा आमचा एक फोटो काढ मला करायला. बंद कर, व्हिडिओ बंद कर. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तर आमचा देवदेव झाला आणि आता आम्ही चाललो घरी. अं, तर माझा देव पण आज आज जाऊन बसला. आणि हे आहे बाहेरच्या बाजूला एक मंदिर आहे.
म्हणजे बाहेर आले. मम्मी, थांब की.
हाय की घाल.
तू घ्या.
येते ते.
खूप वाईट वाटलं.
म्हणजे
तर बघा, इकडं आम्ही गाडी आणली होती बारकी आणि आता इकडं पण अं, बांधकाम चांगलं झालंय बघा. आणि ह्या बाजूला असं इकडे यात्रा वगैरे भरते सगळी. खूप मोठं देवस्थान आहे.
चला बसा. बसा बसा बसा.
म्हणजे बघायला येईल.
सर पुढं बघायला आली, बाहेर आली का?
हम्म.
नाही, आता खायला लागली बाहेर कशाला येते? चला.
तर अं, चाललो आता.
खाऊन झोपायचं.
तर बघा, शिखर असं दिसतंय. चला मित्रांनो, बाय. खूप अंधार झालाय, आठ वाजून गेलेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये जय ब्रह्मदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.